सर, पहिल्यांदा आपण लोकसभा निवडणुकीत उतरला आहात आणि लढा देत आहात, काय वाटतं कोणत्या मुद्द्यावर आपण लढा देत आहात?
अ, माझा वैयक्तिक अ, असा मुद्दा आहे की लातूरमध्ये सुर अ, सुशिक्षित बेरोजगारांची संख्या ही अ, दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त लातूरमध्ये जे स्वच्छतेवरती जे काम व्हायला पाहिजे होतं, जी स्वच्छता पाहिजे ती अजूनही कुठं झालेली नाही आहे. लातूरमध्ये एम आय डी सीमध्ये जितके उद्योगधंदे आहेत तिथं लातूरमधल्या लोकांना काम भेटत नाही. यासाठी आपण वैयक्तिक काही गोष्टीवरती चर्चा करून अ, लोकसभेला अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे.
सर, काय वाटतं जनतेमध्ये आपण जेव्हा जात आहात, जनतेचे जे प्रश्न आहे, तुमच्याकडे काही प्रश्न येत असतील तर त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण त्यांना म्हणजे काय आपण हे देत आहे?
अ, परिवर्तन म्हणून आपण सर रोजगारापेक्षा व्यवसायाला चालना दिली पाहिजे. अ, लोकांमध्ये अ, पक्षाबद्दल चीड आहे. इतके वर्षे झाली, समजा आता दहा वर्ष बी जे पी, पण त्याच्या अगोदर पंचवीस वर्ष काँग्रेसनी सत्ता भोगलेली आहे. तरीसुद्धा लातूरचा म्हणावा तितका विकास किंवा विकास हा कुठे आहे माहीतच नाही. त्यासाठी लोकांमध्ये एक प्रकारची चीड आहे. त्यासाठी आपण अ, काही चर्चा करून लोकांसोबत अ, हे पाऊल टाकलेलं आहे सर.
आपण नवयुवक आहे, नवयुवक एक म्हणजे उभरते नेता आपण सामोरून जाणार आहे. मला हे सांगा, आज बेरोजगारीचे प्रश्न आहे, बे खूप सारे युवक बेरोजगारांनी त्रस्त आहे, शिकलेले सवरले लोक आहेत, त्यांना नोकऱ्या मिळत नाही आहे, तर आपलं पाऊल काय राहील त्यांच्यासाठी?
सर, मी अ, निवडून यावं या उद्देशानं हा अर्ज भरलेला नाही आहे. ठीक आहे. माझा पहिला मुद्दा असा आहे की मी जरी नाही निवडून आलो, मी माझे जे युवक आहेत ज्यांना मी संघटन बनवतोय, एक आपण काही अ, मुलांना जॉईन जॉईन केलंय, त्यांना आपण नवीन उद्योगधंद्याला सुरुवात कशी करायची हे प्रोत्साहन देणार आहोत. म्हणजे कमीत कमी भांडवलामध्ये एखादा छोटा व्यवसाय होऊ शकतो ही कल्पना माझ्याकडे आहे, तर मी ती अंमलात आणणार आहे.
सर्वात मोठा प्रश्न लातूर शहरात, ला लातूर जिल्ह्यामध्ये पाण्याचे प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न आपण कसा सोडवाल, काय म्हणजे त्याच्यासाठी आणखी काय प्रयत्न राहील आपले?
अ, मला असं वाटतं की पाण्याचा प्रश्न हा जनतेने निर्माण केला आहे. ठीक आहे. पाण्याचा वापर कसा करायला पाहिजे हे जनतेला थोडंसं तरी लक्षात आलं पाहिजे किंवा महानगरपालिकेला कळालं पाहिजे की पाणी किती वेळ सोडलं पाहिजे. अ, माझ्या माहितीनुसार जवळपास तीन ते चार तास पाणी येतं नळाला, तर त्याचं नियोजन व्यवस्थित असलं पाहिजे तर पाण्याचा प्रश्न हा सहजगतीनं सोडवता येईल.
राहिला आता शेतकऱ्याचे प्रश्न आहे. शेतकरी त्यांना म्हणजे जे भाव मिळाला पाहिजे ते भाव मिळत नाही आहे. शेतकरी खूप त्रस्त आहे. शेतकऱ्यांना आता अवकाळी पाऊस आला, तिथे त्यांना खूप नुकसान झालेलं आहे, त्याची भरपाई त्यांना मिळाली नाही. तर शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे कसे सोडवाल?
मला असं वाटतं की राजकीय नेत्यापेक्षा म्हणजे त्यांच्यासारखं न बोललेलं बरं. अ, इतके राजकीय नेते असून अ, भाव वाढत का नाहीये किंवा शेतकऱ्यांना जो भाव मिळाला पाहिजे त्यांच्या सोयाबीनला किंवा कापसाला हा का देत नाहीयेत, हा प्रश्न खूप मोठा आहे. हा प्रश्न लोकांनी नेत्यांना विचारला पाहिजे की तुम्ही हे म्हणजे भाव जो पाहिजे तो का नाही दिला आम्हाला. त्यासाठी जर म्हणाल सर तर तो भांडण करावं लागेल किंवा शेतकऱ्यांनी आपल्यासोबत यायला पाहिजे, मग त्यांच्यासाठी आपण लढू सोबत, असं वैयक्तिक मत आहे.
अ, आपण आपला जाहीरनामा तयार केला, आपल्या जाहीरनाम्याचे काय मुद्दे आहे आणि काय जनतेसाठी आपले?
अ, मुद्दे खूप सारे म्हणजे आम्ही शोधलेत अक्षरशः, म्हणजे आम्ही स्वतः निवडलेले आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लातूरला एक अ, शैक्षणिक पॅटर्न जो मिळाला आहे, म्हणजे देशावरती नाव आहे लातूरचं आज, तर त्यासाठी एक अ, असं आपल्याला वाटतं की जे बाहेरून मुलं किंवा मुली इथं शिकायला येतात त्यांना राहण्याची सोय म्हणून एक शासकीय वसतिगृह असलं पाहिजे, म्हणजे जवळपास, म्हणजे त्यांना एका विद्यार्थ्याला राहण्यासाठी फक्त एक लाख रुपये द्यावे लागतात. तर ही योजना आपण अ, अंमलात आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्या व्यतिरिक्त अ, स्वच्छता जी आहे त्यासाठी थोडंसं लक्ष देणार आहोत. जरी नाही झालो तरी आपण ते प्रश्न उद्या मांडणारच आहोत. पाण्याचा प्रश्न तर तुम्हाला सांगितलं, पाण्याचा प्रश्न हा काय म्हणजे लगेच मी आलो किंवा कुणी आलं आणि सॉल्व्ह झाला असं होणार नाही, पण त्यासाठी नियोजन हे महानगरपालिकेकडे असलं पाहिजे.
शैक्षणिक अ, दृष्टिकोनातून आपण जे प- पाहत आहात की शैक्षणिक लोकांना म्हणजे शिक्षण मिळालं पाहिजे, अ, त्यांचे म्हणजे जे बिचार राहणारे जे गोरगरीब आहे किंवा मागासवर्गीय जे लोक आहे त्यांच्यासाठी हॉस्टेल्स, वसतिगृह वगैरे असं बनणार, तर याच्यासाठी आपलं काय मत आहे?
अ, जरी समजा नाही झालं तरी आपण एक वैयक्तिक प्रयत्न म्हणून आपण एक लोकेशन म्हणजे जवळपास घेणार आहोत. अ, ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती नाही आहे, तर आपण तिथं त्यांना राहण्याची सोय वगैरे करून देणार आहोत सर. जर समजा एकदा कदाचित उद्या काही झालं तर आपलं अ, नाही जरी झालं तरी आपण सरकारपुढे हा प्रश्न मांडणार आहोत की इथं एक हॉस्टेल असलं पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती नाही तिथं त्यांना राहण्याची सोय, अ, त्यांना म्हणजे सगळ्या गोष्टीची अ, सोयीनुसार हॉस्पि हॉस्टेल पाहिजे असं मला वाटतं.
अ, महिलांच्या दृष्टिकोनातून अ, महिलांचे अत्याचार वाढले आहे, महिलांचे सशक्तीकरण, महिलांच्यासाठी स्वयंरोजगारसाठी आपलं काय सामूहिक पाऊल राहील?
अ, त्यासाठी तुम्हाला सांगायचं झालं सर तर मी बचत गटामध्ये काम केलं आहे पूर्वी, ठीक आहे. त्या माध्यमातून मी काही महिलांचे ग्रुप बनवलेत लातूरमध्ये. जवळपास अ, पाच ते सहा हजार महिलांना मी पर्सनली ओळखतो. अ, असं सांगता येईल की अ, त्यांना ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस त्यांना मी कर्ज पुरवठा करून दिला. म्हणजे अ, काही फायनान्स कंपनी आहेत, काही बचत गट आहेत, मी तिथपर्यंत त्यांना पोहोचवण्याचं काम केलेलं आहे सर. तर अजून हे चालूच आहे, म्हणजे जरी अ, राजकीय पाऊल न अ, टाकण्याच्या पूर्वीसुद्धा हे काम चालूच होतं आणि इथून पुढे तर जोरात चालू राहणार आहे.
त्यांच्या स्वयंरोजगारासाठी आपला सामोरचा काय उपक्रम राहील, त्यांच्या स्वयंरोजगार स्वतःचा?
त्यासाठी अ, लातूरमध्ये जे एम आय डी सी आहे तिथं आपण थोडंसं अ, एखादा व्यवसाय किंवा एखादा उद्योगधंदा चालू करता येईल का आणि इथल्या लोकांना तिथं रोजगार मिळेल का याच्याकडे लक्ष देणार आहोत सर.
लातूरमध्ये पाहण्यात आलं की वाहतुकीची समस्या खूप मोठी निर्माण आहे. त्या वाहतुकी निर्माणासाठी म्हणजे विकास, आता सरकार बोलते की विकास झालेला आहे, सडक बांधीकरण झालेलं आहे, पुलाचे कामं झाले, पण लातूरमध्ये हे काही विकास दिसत नाही. काय सांगाल?
सर, त्यासाठी प्रशासन पण जबाबदार आहे. म्हणजे अ, जे सिग्नल वगैरे आहेत ते लोकांना अ, म्हणजे त्याच्याबद्दल माहिती व्यवस्थित भेटत नाही. अ, लोक थोडंसं दुर्लक्ष करतात सिग्नलकडे आणि पर्यायी व्यवस्था जी असते म्हणजे पर्यायी रस्ता किंवा मार्ग ते व्यवस्थित नाही आहेत, म्हणजे खूप छोटे छोटे रस्ते आहेत. दुसरा मुद्दा, लातूरला हायवे वगैरे झालेत आता सध्या, पण त्या हायवेची जर तुम्ही आज कंडिशन बघितली तर आज वाटत नाहीत की ते हायवे आहेत म्हणून.
पाहिलं जाते जिथे तिथे जिल्हा परिषद शाळा बंद केलेल्या आहे, खाजगीकरण सरकारने सुरू केलेलं आहे. याच्यासाठी जिल्हा परिषद शाळा पुन्हा सुरू पट झाली पाहिजे, पटसंख्या वाढली पाहिजे, यासाठी आपला काय प्रश्न राहिला?
आपण प्रत्येक ग्रामीण भागातले किंवा जिथं जिथं जिल्हा परिषद आहे तिथं जाऊन त्यांना सांगायचं आहे की आपण अ, जिल्हा परिषदमध्येच आपली मुलं पाठवली पाहिजे, अ, खाजगीकरण थांबवलं पाहिजे. हे लोकांपर्यंत आपण पोहोचण्यासाठी अ, काही लोकांना आपल्यासोबत कनेक्ट करून याचं अ, नक्कीच अ, काम चालू करणार आहोत सर.
सरकारने कित्येक तरी योजना आणलेल्या आहे महिलांसाठी, म्हणजे वयोवृद्ध आहे त्यांच्यासाठी, पण त्या योजनेचा लाभ त्यांना मिळतो आहे का? याचे या योजनेचा लाभ त्यांना मिळाला पाहिजे, तर आपलं काय एक पाऊल राहील?
त्यासाठी सर प्रत्येक ग्रामीण भागामध्ये केंद्र स्थापित झालं पाहिजे की अ, माहिती झाली पाहिजे की ही योजना आज चालू आहे आणि यासाठी तुम्हाला काय करायचं आहे किंवा तुमच्या कागदपत्राची पूर्तता काय लागणार आहे, ह्या गोष्टी अ, तिथपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत सर. योजना भरपूर आहेत पण त्या लोकांपर्यंत कधी गेल्या नाहीत, कारण ते कागद आणा, हे आणा, हे सगळ्या गोष्टी त्यांना नाही पॉसिबल. त्यासाठी एक मदत केंद्र प्रत्येक योजनेसाठी प्रत्येक ॲटलिस्ट तालुका तरी लेवलला ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत असं वाटतं.
अपंग जे लोक आहेत, अपंग लोकांसाठी त्यांना खूप म्हणजे सरकारी योजना झालं किंवा कुठे पण ते जातात त्यांना डावललं जातं, त्यांना दूर केलं जातं. तर अशा लोकांसाठी आपला समोरचं काय पाऊल राहील?
अ, समोरचं पाऊल म्हणजे ज्या योजना समजा आपण अ, अ, वयस्कर लोकांसाठी ज्या आहेत समजा त्यांच्यासाठी आणखी काही योजना करता येतील का किंवा एखादी वेगळी पेन्शन लागू करता येईल का, ह्याच्या व्यतिरिक्त आणखी त्यांना आपण काय देऊ शकतो ह्याच्याकडे लक्ष देता येईल सर.
त्यांच्यासाठी काही जागा राखीव राहते, त्या राखीव जागा त्यांना न देता खूप काही असे प्रकरण प्रशासन, शासन प्रशासन करत आहे, तर त्यांच्या राखीव जागासाठी आपला काय लढा राहील?
अ, ह्या गोष्टी ज्यावेळेस आपल्याला माहिती होईल की अ, इथं रिझर्वेशन ह्यांच्यासाठी आहे तर ती जागा त्यांना मिळवण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू सर.
जनतेला आपला शेवटचा काय संदेश राहील, काय आपण अपील कराल?
अ, मला असं वैयक्तिक वाटतं की एखादा चित्रपट आपण म्हणजे आपला फेवरेट ॲक्टर आहे म्हणून किती दिवस प- पाहू शकतो किंवा बघू शकतो, अ, तर त्याच्यासाठी परिवर्तन झालं पाहिजे. असं एक मला वैयक्तिक वाटतं की आपण फक्त चिन्हासमोरील बटन न दाबता, म्हणजे नुसतं कमळच हातच किती दिवस बघणार आहोत, एखाद्या नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे. अ, मी असं म्हणणार नाही की तुम्ही मला मतदान करा, तुम्ही अ, जे नेते उभे आहेत किंवा जो कोणी उमेदवार उभा आहे त्याची पार्श्वभूमी पहा. नवीन जर उमेदवार निवडून आला किंवा नवीन एका चेहऱ्याला जर संधी मिळाली तर नक्कीच लातूरचं सोनं होईल असं मला वाटतं. नमस्कार, माझं नाव मुकेश गोविंदराव घोडके. मी लातूर लोकसभा अपक्ष उमेदवार दोन हजार चोवीस. आपलं निवडणूक चिन्ह चिन्ह आहे शाळेचे दप्तर. तरी सात तारखेला जास्तीत जास्त लोकांनी अ, शाळेच्या दप्तर या चिन्हासमोरील बटन दाबून मला अ, प्रचंड मताने विजयी करावं हीच अपेक्षा. नमस्कार, धन्यवाद.